गेल्या दोन वर्षाच्या कोरोना काळानंतर हिंदू मुस्लिम एकोप्याचे येवदा नगरीतील रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासून लोकांच्या चेहऱ्यावर आनंद व उत्साह पाहायला मिळाला. यावर्षी रमजान व अक्षय तृतीया दोन्ही सण एकाच दिवशी आल्याने हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी एकमेकाला शुभेच्छा देऊन हे दोन्ही सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येवदा नगरीतील ईदगाह येथील सकाळी मुस्लिम समुदायात लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्व व्यक्ती एकत्र येऊन नमाज अदा केली. यांनी त्यानंतर हिंदू आणि मुस्लिम समुदायातील लोकांनी एकमेकांना शुभेच्छा देऊन दोन्ही सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळेस गावातील नेते मंडळी प्रदीप देशमुख, बाळासाहेब राऊत, उपसरपंच मुजाम्मिल जामदार, मुंबई येथील डॉक्टर खालिफ जामदार, नाईम जामदार, काशिम जामदार, क्यूम जामदार, सुबूर जामदार, साकिब जामदार, नासिमुद्दीन करोमुद्दीन, गोपाल काटकर, मधुभाऊ पातकर, संतोष तिडके, शिवकुमार अग्रवाल, रत्नाकर कुर्ले, श्याम ठाकरे व त्यांचे सहकारी उपस्थित होते. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार आशिष चेचरे, दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे व पोलीस कर्मचारी यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. हिंदू मुस्लिम दोन्ही सणांच्या उत्साहाने येवदा नगरी दुमदुमून गेली होती. तसेच येवदा पोलीस स्टेशनच्या हद्दीत सर्व परिसरात रमजान ईद शांततेत पार पडला. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.